चला, आजची स्टोरी ट्रू स्टोरी आहे आणि क्राईम आहे. आणि ही घटना छत्रपती संभाजीनगरमधल्या एका छोट्या कुठं तर खेडेगावात घडलेली आहे आणि ती सत्य आहे बरं का, खरी घटना आहे. तर नवीन लग्न झालं आणि पती करायचा विचित्र संबंध आणि पत्नी स संतापली, म्हणजे ती जिचं लग्न झाले ती संतापली आणि नवऱ्याने जे काही सांगितलं, नवऱ्यानं तिला जे काही सांगितलं ते ऐकून तिच्या नाही का तळपायाची आग मस्तकाला गेली. आता चला पूर्ण स्टोरी तुम्हाला सांगते. तर एक रीना, आपण नावं चेंज केलेली आहेत, खरी नावं नाही सांगत. तर तिचं नाव रीना ध सांगते मी स्टोरीमध्ये. आणि नवीनच लग्न झालं होतं आणि नवऱ्यानं जे काही सांगितलं ते ऐकून तिचं तिचा इतका पारा चढला होता की बस तिनं नवऱ्याचं ऐकून तिचं म्हणजे नाही का तिनं पुढे काय केले हे स्टोरीमध्ये आपण ऐकणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. हम्म आता कोणाच्याही लाईफमध्ये लग्न झालं की उत्सुकता असते. आता ही मुलगी नुकतीच वया नाही का वयात आलेली असते, हिचं वय वीस अठरा एकोणीस वय असतं, म्हणजे लग्नाच्या ह्याच्यासाठी योग्य झालेली असती, तरुण झालेली असती. तर हिचे घरचे काय करतात मग हिच्यासाठी एक चांगलं स्थळ बघायला चालू करतात. आणि असंच मग एक चालून त्यांना एक स्थळ दिसतं की तो मुलगा पण चांगला असतो, सुशिक्षित असतो, नोकरी असतो आणि नाही का, आणि मुलगा तर दिसायला पण सुंदर असतो, ही मुलगी पण सुंदर असते, मुलगा कमावत असतो, नोकरी वगैरे असते त्याला, घरची परिस्थिती चांगली असते. आणि मग ते लग्न वगैरे जमवतात आणि लग्न वगैरे होतं सगळं व्यवस्थित मग चालू राहतं. लग्न झाल्यानंतर जरा मुलीची येती जाती वगैरे असती, मग ती मुलगी माहेरी वगैरे येऊन जाती, येणं जाणं. मग असंच एक वर्ष होतं, म्हणजे व्यवस्थित सगळं चालू असतं एक वर्षभर तर नाही का व्यवस्थित. तिचं आपलं काय म्हणजे नवऱ्याकड वगैरे म्हणजे व्यवस्थित आपलं चालू असतं, व्यवस्थित नवरा तिच्यावर व्यवस्थित राहत असतो. पण नंतर नंतर तिला म्हणजे नाही का असं वाटतं की आपल्या नावाने काहीतरी करावं, घरातली मालमत्ता वगैरे आपल्या नावाने काहीच नाही. आणि मग तिच्या घरचे वगैरे सगळे सासरकडचे वगैरे, तिची जाऊ पण असती, एक जाऊ पण असती तिची. तर तिची जाऊ पण असती, त्या तिथंच राहत असते आणि तिचा नवरा म्हणजे वारलेला असतो त्या बाईच्या जा म्हणजे जी बाई म्हणजे आता हिचं लग्न झालेलं असते तिची तिच्या तिचा नवरा वारलेला असते तिच्या जावाचा. आणि ती पण त्यांच्याबरोबर असे सासू सासरा नवरा आणि नवऱ्याची जाऊ आणि ही नवऱ्याची जाऊ नाही, सॉरी वहिनी, हिची जाऊ झाली ना. आणि असे हे पाच जण म्हणजे कुटुंबात एका राहत असतात. आणि दोन हजार एकवीसमध्ये ह्यांचे लग्न झालेलं असतं. आणि घरच्यांनी जेवढं म्हणजे तिला देता येईल तेवढा हुंडा पाणी देऊन त्या पोरीला सगळं व्यवस्थित स- नाही का ग नवऱ्या घरी दिलेलं असतं. म्हणजे काही कमी नसतं, लग्न छान केलेलं असतं, सगळं चांगलं असतं. आणि सोन्याचे दागिने वगैरे सगळं दिलेले असतात. आणि वर्षभर तर सगळं त्यांचं चा चांगलं चाललेलं असतं, पण नंतर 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 त्यांची थोडीशी भांडणं होऊ लागतात. कारण एक नवऱ्याची की म्हणजे नवऱ्यावरती थोडंसं नाही का वि विचित्र वाग वागणूक झालेली असते तिच्या नवऱ्याची. आणि एक वर्ष तर तो काही करत नाही, पण नाही का तो सारखा निम्म्या रात्रीच उठायचा, निम्म्या रात्री उठायचा आणि त्याच्या जावाची जी खोली, जावच म्हणते बाई, त्याच्या जी शे असती भावाच्या बायकोची खोली, तिथं तो सारखा जात असतो रोज रात्री. आणि वर्षभर तर त्या नाही का नवी नवरी असते, तिला काही समजत नाही, असं तिला वाटतं बाथरूमला वगैरे जात असेल, पण नंतर नंतर तिला जरा डाऊट यायला लागला लागलेला असतो त्या नवऱ्यावर तिच्या. आणि मग ती काय करते माहिती आहे का, मग असंच खूप वेळा रोज रात्री ती असायची, पण नंतर तो जायचाच मध्यरात्री तिच्या जावेच्या रूममध्ये. मग तिला थोडासा संशय येतो. मग एक दिवशी काय करते तिनं, नवऱ्याला काहीच कळू देत नाही, गपचूप त्याच्या मागं जाती आणि बघती की तो नेमकं काय करायला जातो, रात्री कुठे जातो. आणि मग ती बघती तर तिच्या नाही का तळपायाची न ही होती आग मस्तकाला पोचती, कारण ती तिच्या नवऱ्याला काम किरडा करताना बघती दुसऱ्या त्याच्या त्या ह्याच्याबरोबर नाही का भावाच्या बायकोबरोबर. विचित्र असं तिला समोरचं दृश्य दिसतं आणि कोण सहन करणार मग असं. मग तिला इतका खूप राग येतो. मग नाही का ती स्वतः म्हणजे ती असताना, तिचं अस्तित्व असताना, ती असताना हा माणूस असा करतो आणि त्यात त्यांचं नवीन लग्न झालेलं असतं. मग नवीन लग्न होऊन सुद्धा नाही का झालं तरी तो तिकडं जात असतो. आणि मग हीच गोष्ट तिला खटकती. मग ती रात्री काहीच बोलत नाही नवऱ्याला. मग दुसऱ्या दिवशी मग भांडणं काढती आणि मग सगळ्यांनाच जाब विचारते, नवऱ्याला विचारती, त्या जावला विचारती. मग तिचा नवरा म्हणतो तुला राहायचं असलं तर राहा, नांदायचं असलं तर नांद, मी काही मी सोडणार नाही तिला. ती म्हणते एक तर माझ्यावर तर राहावा, नाही तर मला सोडून द्या म्हणते, तिच्यावर राहावा, मला डिवोर्स द्या म्हणते. तर तो नवरा म्हणतो तुला राहायचं इथं तर तुला असंच राहावं लागेल, मी तर तिला नाही सोडणार. मग आणि मग सासूला सांगते. मग सासूला सांगितलं तर सासू म्हणती, बघ घरातल्या गोष्टी बाहेर नाहीत गेल्या पाहिजेत, जसं आहे तसं चालू दे, तुला राहायचं असलं तर राहा, नाही तर तुला आम्ही माहेरी हाकलून देईल. मग आत्ता तर लग्न झालेलं असतंय आणि घरी काय सांगायचं असं तिच्या मनात येत असतं, काय करावं काय नाही असं तिचं चाललेलं असतं. म्हणजे एक प्रकारे तिला ब्लॅकमेल करत असतात एक तर नाही का, मग ती घरातून जा म्हणून तिला टॉर्चर करत असते आणि तिला काहीच किंमत नसती म्हणजे नाही का घरात आता सर्व काही ती त्या जावलंच महत्त्व असतं सगळं सर्व. आणि तिचा नवरा पण नाही का ही नावालाच असल्यासारखी बायको म्हणून सर्व काही गोष्टी मग तो तिच्याबरोबरच नाही का जायचा करायचा, मना मनाविरुद्ध कसा पण करायचा आणि ह्या गोष्टी तिला पटत नसायच्या. मग त्यांच्यात हळूहळू खूप भांडणं वगैरे व्हायला लागली, हाणामारी व्हायला लागली, ती ह्या गोष्टीला विरोध करू लागली. तर तिनं वि तो विरोध केला की तो पुरुष नवरा तिचा खूप तिला मारायचा आणि खूप वैतागली होती. नवीनच लग्न झालं होतं तिचं आणि तिला काहीच कळलं नव्हतं. ती आतल्या आत घुटमळत घुटमळत होती ना, घरच्यांना काही सांगू शकत नव्हती, काही नव्हती. पण थोडे थोडे थोडीशी ह्या गोष्टीची माहिती तिनं तिच्या आईला दिलेली असती आणि मग सतत वादविवाद वाढत वाढत चाललेले असते आणि मग ही नाही का वादविवाद वाढत चाललेले असतात. नवरा सासू कोणच ऐकायच्या मनस्थितीत नसते. मग काय करावं काय करावं हा तिला प्रश्न, मनस्ताप ती स्वतःलाच करून घेत असती. मग काय करते तिनं स्वतःच नाही का एक दिवशी यांच्या त्रासाला कंटाळून कंटाळून सतत असं टॉर्चरच झालं ना तिला एक प्रकारचं. एक तर त्या माणसाची आधीच सोय होती तर त्यानं कशाला तिच्यावर लग्न करायचं, तिचं कशाला वाटोळं करायचं चांगल्या मुलीचं. आणि सोय होती तर मग राहायचं ना आता तिच्याबरोबरच. आता तिच्यासमोरच असं रोज कृत्य केल्यावर कुठली बायको सहन करणार आहे का, नाही ना. आणि तिचं वय पण लहान होतं आणि तिला टॉर्चर केल्यामुळं तिला काही म्हणजे कळलं नाही, ह्यातनं बाहेर पडू शकली असती ती, बाहेर पडू शकत होती, पण तिनं स्वतःलाच त्रास करून घेतला आणि स्वतःचं जीवन संपवलं आणि संपवून टाकलं स्वतःचं जीवनच, सुसाईड करून घेतलं तिनं स्वतःच एका ह्याच्यामध्ये. आणि मग ही गोष्ट तिच्या माहेरच्यांना वगैरे कळलं. मग तिच्या आईला थोडी थोडी माहिती असते. मग ती म्हणती की माझ्या मुलीला ह्यांनी काहीतरी छळवणूक केलेली, त्रास केलेला आहे. आणि मग ह्या सर्व गोष्टी बाहेर पडतात आणि मग ते नवरा सासू सगळ्यांनाच अटक होती आणि त्यांना योग्य शिक्षा होती. तर अशा प्रकारे घटना घडतात, म्हणून योग्य माहिती घ्या लग्न जमवताना करताना आणि मगच लग्न वगैरे करू शकता तुम्ही. अशा ग बघा ह्या मुलीचं आयुष्य, एवढी सुंदर चांगली मुलगी असते तरी हिचं आयुष्य वाटोळं झालं एका चु चुकीच्या निर्णया त्या माणसामुळं. कशाला करायचं लग्न माणसाने त्या विचित्र आ, होती ना मग त्याची सोय, कशाला <laughs> जाऊ दे असल्यांना काय सांगून उपयोग. आता ही झालेली घटना आहे, तर अशा घटना परत कोणी क म्हणजे ही गोष्टीतनं बोध घ्या कथेतून आणि अशा गोष्टी घडल्या नाहीत पाहिजे असं असं हे करा. कुणाचं लाईफ बरबाद नाही झालं पाहिजे. Okay, bye bye.